डॉक्टर शिवानंद झळके यांचे श्रद्धांजली काव्य मी सादर करत आहे. Abhijit Somshankar Jawalkote, Smart A J News channel संपादक. शेतकरी कष्टांची गाथा सांगत एक नेता उभा राहिला, झळकला शिवानंद झळके. साखरेची मिसळ, प्रत्येक पावलावर त्याचा ठसा ठेवला. आंदोलनाचे वारे, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यांनी लढा दिला. तळपते सूर्यासाठी दक्षिण सोलापुरात त्याचे नेतृत्व चमकले. न्यायासाठी, हक्कासाठी त्यांनी शब्दांचे बंध तोडले. सातत्याने पुढे आले एक क्रांतिकारी आवाज. शेतकऱ्यांच्या कष्टाच्या ओझ्याखाली उभा राहिला साज. त्यांनी दिली दिशा, त्यांनी दिला विश्वास. आज त्यांच्या जाण्याने सोलापूर लागला एक शोकाचा श्वास. मातेसोबत भाऊ, कुटुंब उभं राहिलं. पती आणि पिता एक ओळखीची छाया हरवली. कंदलगावाच्या मातीत त्यांचं शरीर विसावलं, पण त्यांचं कार्य, त्यांची शिकवण हृदयात जिवंत राहिलं. निखळून जात असलेल्या सूर्याच्या किरणामधून झळकता राहतील त्यांच्या कष्टाच्या धारा, त्यांच्या आठवणी, त्यांच्या धडपड सर्व शेतकऱ्यांच्या मनात नवे स्वप्न जिंकतील. डॉक्टर शिवानंद झळके यांना स्मार्ट एजे न्यूज चॅनलच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.